एका बहिणीच्या रक्षा विसर्जनाच्या दिवशीच दुसरीचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना गडहिंग्लज तालुक्यातील नौकुड येथे घडली. सुशाबाई मारुती मांगले वय वर्ष ऐंशी यांचे गुरुवारी निधन झालं, तर शनिवारी सकाळी त्यांच्या रक्षा विसर्जनाची तयारी सुरू असताना त्यांची सख्खी बहीण गौराबाई शांताराम मांगले वय वर्ष त्र्याऐंशी यांचंही निधन झालं. आयुष्यभर एकमेकींच्या सुखदुःखात साथ देणाऱ्या या दोन बहिणींच्या मृत्यूमुळे गावात शोककळा पसरली. नौकुड सुशाबाई यांच्या रक्षा विसर्जनाचा विधी शनिवारी पार पडणार होता. कुटुंबीय आणि नातेवाईक या विधीसाठी जमले असतानाच सकाळी त्यांच्या सख्या भगिनी आणि नात्याने जाऊबाई असलेल्या गौराबाई यांचं निधन झालं. एका बहिणीला अखेरचा निरोप देण्याची तयारी सुरू असतानाच दुसऱ्या बहिणीनेही जगाचा निरोप घेतल्यानं मांगले कुटुंबावर आणि नौकुड गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. रक्षा विसर्जनासाठी आलेल्या शोकाकुल आप्तेष्टावर गौराबाईंच्या अंत्यसंस्काराची तयारी करण्याची वेळ आली. हा प्रसंग हृदय पिळवटून टाकणारा होता. सुशाबाई यांच्या मागे मुलगा, मुली, नातवंडे आणि गौराबाई यांच्या मागे दोन मुले, मुली, नातवंडे असा परिवार आहे.